नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजनेतील या लाभार्थ्यांच्या टक्केवारीनुसार त्यांना मानधन मिळावं अशा प्रकारची मागणी चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये करण्यात आलेली आहे. आता कोणत्या लाभार्थ्यांच्या टक्केवारीनुसार कशा पद्धतीने मानधन मिळावं, काय नेमकी मागणी कोणी केलेली आहे, चला या संदर्भातील थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. तर मित्र हो, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत विधवा महिलांना देखील मानधन दिलं जातं, त्याचबरोबर अपंग व्यक्तींना किंवा महिलांना देखील मानधन जे आहे ते या संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत दिलं जातं. आता सध्या जे मानधन आहे ते महिना पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. आता या मानधनामध्ये वाढ करावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती सध्या सुरू आहे. सहा हजार रुपयांपर्यंत वाढ करावी अशा प्रकारची मागणी आहे. पण संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे अपंग लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना त्यांच्या अपंगत्वाच्या टक्केवारीनुसार त्यांना मानधन मिळावं अशा प्रकारची मागणी जी आहे ते भाजपचे आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये केलेली आहे. आता त्यांनी या संदर्भात काय नेमकी अधिवेशनामध्ये मागणी केलेली आहे ही सर्वप्रथम पाहूया.
वर्षापासून दिव्यांग दिव्यांग बंधूंचं जे संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून त्यांचं दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेट किती टक्क्याचं असलं तरी सगळ्यांना पंधराशे रुपये महिना दिला जातो एक मानधन म्हणून. पण माझं या माध्यमातून एक मागणी आहे की जसं पाच टक्के, दहा टक्के, वीस टक्के, वीस टक्के नंतर त्यांना पंधराशे रुपये महिना दिला जातो, चाळीस टक्केचा, तसं प्रत्येक याच्यात जर एक वर्गवारी आपण करणार काय, कारण जे सहा हजार रुपयाची जी मागणी आहे ती निश्चितच ऐंशी टक्केपेक्षा वर जे दिव्यांग बांधव आहे त्यांना सहा हजार रुपये निश्चितच दिली पाहिजे. वीस टक्क्याच्या वर लो- जे दिव्यांग आहे त्यांना पंधराशे रुपये, चाळीस टक्क्याच्या वर आहे त्यांना तीन हजार रुपये, साठ टक्क्याच्या वर आहे त्यांना साडेचार हजार रुपये आणि ऐंशी टक्क्याच्या वर आहे त्यांना सहा हजार रुपये हे आपण मानधन देणार काय, कारण या संदर्भात त्यांची मागणी सुद्धा केलेली आहे.
तर अशा प्रकारे मित्र हो, जे अपंग लाभार्थी आहेत त्या अपंग लाभार्थ्यांना त्यांच्या अपंगत्वाच्या टक्केवारीनुसार म्हणजे त्यांच्याकडे अपंगत्वाचं जे टक्केवारीचं सर्टिफिकेट आहे त्या सर्टिफिकेटनुसार त्यांना मानधन मिळावं अशा प्रकारची मागणी जी आहे ते भाजपचे आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये केलेली आहे. तर मित्र हो, आमदारांनी मागणी केल्यानुसार संजय गांधी निराधार योजनेतील अपंग लाभार्थ्यांना मानधन जे आहे ते मिळावं का सरसकट अपंग लाभार्थ्यांना देखील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे काही वाढीव मानधन शासनातर्फे दिलं जाईल, मग ते सहा हजार जर वाढीव मानधन दिलं तर सहा हजार अपंग लाभार्थ्यांना देखील सरसकट दिलं जावं. या संदर्भात आपलं मत नेमकं काय आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.